नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी माझ्या पद्धतीने शेवग्याची शेंग केलेली तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला कढईमध्ये तेल न टाकताच थोडासा परतून घ्यायचा आहे. हलकासा परतला की नंतर मग मी तेल टाकते, त्यामुळं तो पटकन परतला जातो. आणि त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे, आलं टाकायचं आहे, ते सुद्धा एखाद मिनिट असं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर पांढरं तीळ टाकते आहे, एक चमचा पांढरं तीळ टाकते आहे, कारण तिळाने मस्त असं तेलसुद्धा सुटतं. आणि मी शेवग्याची शेंग करताना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरत नाही, त्यामुळे दाटसर होण्यासाठी इकडे मी खोबरं आणि तीळ वापरले. इथं ओलं खोबरं टाकलं आहे, त्याच्याऐवजी सुकं खोबरं वापरलं तरी चालतं. त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं परतलेलं मी मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर त्याची पेस्ट करायची आहे. तर बारीक एकसारखी अशी पेस्ट तयार केलेली आहे. आता आपण टाकूयात फोडणीला. तर फोडणी देण्यासाठी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. आणि ही पेस्ट तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि पटकन परतण्यासाठी मी याच्यामध्ये ना अंदाजेप्रमाणे मीठ आत्ताच टाकणार आहे. कांदा लसूण हे अगोदर परतून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही पेस्ट परतायला, पण तरीही कधीही कोणतीही पेस्ट ज्यावेळेस तुम्ही परतत असता त्यावेळेस जर मीठ टाकलं तर ती पटकन परतते आणि तेल पटकन सुटतं त्याला. त्यामुळे मी नेहमी असंच करते. आता इकडे बघा, आपली ही जी पेस्ट आहे ती सुद्धा चांगली तेलावरती परतलेली आहे आणि तेल छान सुटलेलं आहे त्याला. आता याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी लाल मिरची पावडर, लाल तिखट, धणा पावडर टाकते आणि हळद. हे सगळे मसाले आपण व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचे आहेत जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत, कारण मसाल्यांना जर तेल सुटलं तर भाजीला मस्त अशी तर्री येते. तर बघा चांगले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकायचे शेवग्याची शेंग. तर मी अशी कट करून घेतलेली आहे. मी शेवग्याची शेंग म्हटलं की त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आलीच, तर मी याच्यात हरभऱ्याची डाळ पण टाकणार आहे. हरभऱ्याची डाळ मी 10 मिनिट अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. भिजवली नाही, डायरेक्ट टाकली तरी चालते, असं काही नाही आहे की भिजतच ठेवायला पाहिजे, डायरेक्ट टाकली तरी चालेल. तर इकडं मी डाळ टाकलेली आहे आणि आपल्याला शेंग आणि डाळ थोडीशी अशी मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आणि जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं तुम्ही ते टाकू शकता. तर मी इकडे 4 लोकांसाठी करते आहे. तर मस्त अशी झालेली आहे. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, थोडंसं अर्धवट ठेवायचं, म्हणजे ते तेल उडून जात नाही आणि छान शिजते. कमी गॅसवरती शिजवून घेतलेली आहे मी. आणि आता ही शिजले की नाही ते आपण चेक करायचे. तर मी पहिल्यांदा डाळ दाखवते तुम्हाला. इकडे बघा, डाळ पटकन अशी कट होती आहे आणि शेंगसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. म्हणजे डाळ शिजली आहे म्हटल्यावर शेंग तर शिजलेलीच असणार. तर इकडे बघा, आणि डाळ याच्यातली एकदम गाळ करायचा नाही आपल्याला, अशीच दिसली पाहिजे मस्त अशी डाळ दिसते की नाही. झणझणीत शेवग्याची शेंग आणि त्याबरोबर बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी, अफलातून. नक्की ट्राय करा या पद्धतीने.